प्रणाम. वेगवेगळ्या विषयांसाठी आपण काही सर्वज्ञानी नसतो ना, तर त्यामुळे त्या विषयामध्ये ज्याला अभ्यास आहे, माहिती आहे, त्यातला तो तज्ज्ञ आहे, त्याच्याशी बोलण्यामध्ये काही गैर असतं असं मी मानत नाही. आणि त्यांचा नामोल्लेखही करतो मी अनेकदा. तर मी त्यांना आता नेनेसारख्यांना तर बाजूलाच बसवतो की बाबा, इथे बसून तुम्हीच बोला, मी प्रश्न विचारतो. तर प्रत्येक गोष्टीमध्ये कुणी ना कुणी मला सल्ला देणारे सुदैवाने आहेत, त्यांच्याशी बोलतो. राजकीय नेते आहेत, तसंच तज्ज्ञ माणसं आहेत. तर कसं झालं की आता TV channel जर कुठलाही बघितला, पर्टिक्युलरली इंग्लिश हिंदी जर तुम्ही बघितलेत, हिंदीमध्ये तर भयंकरच, तर असं वाटतं की आज रात्री नव्हे, आता कदाचित झालं पण असेल तिकडे युद्ध सुरू. तर त्यामुळे मी आज असा विषय घ्यायचा ठरवला होता की दोन भाग त्याचे. एक, भारत पाकिस्तान युद्ध होण्याची जो माहोल तयार केला आहे त्यांनी की आता मोठं काहीतरी होणार, खूप मोठं ठलं, अनेक ठ लावल्यावर जसं होतं तसं काहीतरी होणार. ते हिंदी ऐकताना तर हा असं वाटतं की आता चालले असतील विमानं बहुतेक तिकडे, बॉम्ब स्फोट चालू झाले असतील सगळीकडे. काय तो सर्जिकल स्ट्राईक काहीच नाही मागचा, जो 2019मध्ये 14 फेब्रुवारीला पुलवामा अटॅकनंतर केला होता तो, असं काहीतरी होणार. आणि 27 पर्यटक मारले आणि परत हिंदू म्हणून मारले ते वगैरे वगैरे याच्यावर. तर ते मी, माझे एक मित्र आहेत, ते लष्करात अधिकारी होते आणि असलं काय मिलिटरी बिलिटरीच्या संदर्भामध्ये मला प्रश्न पडले की काय होईल, तर मी त्यांना विचारतो. आज मी त्यांना विचारलं, त्यांनी जी माहिती दिली मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगणार आहे. भारत पाकिस्तान युद्ध होईल का नाही होणार? काय एक मर्यादित असं की काय ना, मोठी कुस्ती असते तशी एक नुरा कुस्ती असते की खडाखडी करतात. मोठ्या कुस्त्यांमध्येच पण आधी सुरुवातीला एक खडाखडी करतात, मग पंच सांगतात तरी ही कुस्ती नाही आहे, हे नुसतेच तुम्ही एकमेकाला पकडून बसलायत केव्हापासून, तर नाही पाहिजे एक कुस्ती, कुणीतरी एकदाला लोळवा. तर पण आत्तापर्यंत असं आहे की असं युद्ध, युद्ध म्हणजे काय? युद्ध म्हणजे पहिलं तर युद्ध नव्हतंच. 1947 साली जे काय झालं आपण म्हणतो त्याची नोंद आहे. तर त्यांनी मला जे काय सांगितलं, डिक्टेट केलं, तर मी लिहून घेतलं आहे आणि टाईप पण करून घेतलं आहे, ते मी आता सांगतो तुम्हाला थोडक्यामध्ये. तर 1947 जे झालं ना, ते असं भारत पाकिस्तान युद्धाचं त्याचं स्वरूप काय होतं माहिती आहे? ते राजा हरिसिंग किंवा हरिदेव, हरिसिंग मला वाटतं, ते जे होते ना, तर त्यांना स्वतःचं काश्मीर ठेवायचं होतं, त्यांना भारतात यायचं नव्हतं आणि पाकिस्तानमध्ये जायचं नव्हतं. पण पाकिस्तानच्या त्या ह्यांनी हल्ला केला त्यांच्यावर आणि ते श्रीनगरमध्ये घुसले.
ते राजाही असा चिवट होता हरिसिंग की तो नेहरूंना काही असं म्हणायला तयार नव्हता किंवा मला वाचवा. हे पाकिस्तानचं आक्रमण आता आलं, श्रीनगरपर्यंत आलं, तोपर्यंत तो विनंती करत होता की तुम्ही या, मला मदत करा, सोडवा आणि मला माझं राज्य परत मिळवून द्या, नाही तर पाकिस्तान येत आहे इथे. त्याला वाटलं पाकिस्तान येऊ नये म्हणून भारत घुसेल. नेहरूंनी वेगळी पॉलिसी घेतली. ते म्हणाले घुसले तर घुसले, तुझं राज्य आहे, कुठे आमचं आहे, आमचं राज्य कर, भारतात विलीन हो, मग येतो आम्ही वाचवायला तुला. अक्षरशः श्रीनगरात पाकिस्तानी ते जे कोण होते टोळक्या, ते सगळ्या घुसेपर्यंत नेहरू हल्लेच नाहीत जागचे, सैन्य तयार ठेवलं होतं. शेवटी ज्यावेळेस श्रीनगरात घुसले त्याला लक्षात आलं की आता हे पाकिस्तान आपलं गिळंकृतच करणार राज्य. तेव्हा त्यांनी मग पाकिस्तानात जायला नको म्हणून घाईघाईने नेहरूंना सांगितलं ठीक आहे मी विलीन करतो काश्मीर. आणि मग ते त्यावेळेला असं त्या सिच्युएशनमध्ये त्यांनी विलीन करून टाकलं. मग भारत पोचेस तर उशीर झाला होता सैन्य, तरी त्यांनी शर्थ केली, थोडं सैन्य मागे रेटलं, पण अर्ध काश्मीर गेलंच होतं आपलं. जर नेहरूंनी पहिल्याच दिवशी हे केलं असतं समजा प्रतिकार, तर ते काश्मीरचा जो नकाशा तथाकथित आपण बघतो, जो आपला आहे असं आपण मानतो, जो पाकव्याप्त काश्मीर सकट मानतो, तो झाला नसता पाकव्याप्त. पण नेहरू हे अडून राहिले की तू ये आमच्यात, नाही तर आम्ही का तुला पकडू. आणि तोही अडून राहिला की मला नाही यायचं तुमच्याकडे, तरीसुद्धा तुम्ही मला वाचवा. त्या लफड्यामध्ये तर ते एक झालं. 1947 जे झालं त्याच्यात अर्धा काश्मीर गेला. आता याच्यात हरी सिंगची चूक का नेहरूंची चूक हा काय आज चर्चेचा विषय करून उपयोग नाही. त्यानंतर आपलं झालं 1965 साली ऑपरेशन जिब्राल्टर, ज्याच्यामध्ये आपण पाकिस्तानबरोबर युद्ध केलं. नंतर ताशकंद घोषणापत्र आलं, आपण मिळवलेली जमीन बिमीन त्यांना सगळी सुखरूप परत केली. त्याचाच धक्का शास्त्रींना बसला नाही तरी काय गडबडी झाल्या म्हणतात, पण what ever it is, 65मध्ये एक युद्ध झालं, ते खरं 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 भारत पाकिस्तान युद्ध होतं. आधी तर ते हरिसिंग विरुद्ध टोळक्यांचं युद्ध होतं. त्यानंतर 1971 साली बांगलादेश मुक्तीसंग्रामाच्या वेळेला जे युद्ध झालं ते प्रामुख्याने झालं ते पूर्व पाकिस्तानमध्ये झालं, कमी प्रमाणामध्ये इकडे झालं. ती संधी बांगलादेश मुक्त करत असताना त्यावेळेला काश्मीरमध्ये जर समजा हे गेले असते सैन्य आणि त्यांनी हे केलं असतं इंदिरा गांधींच्या ह्यांनी, तर त्यावेळेला पाकव्याप्त काश्मीर मुक्त झाला असता कदाचित. पण ठीक आहे, त्यांना इकडे बांगलादेश मुक्त करणं हे जास्त महत्त्वाचं होतं आणि त्यांनी मुक्त केल्यानंतर तो भारतात नाही जोडला, त्यांनी तो त्यांना स्वतंत्र राष्ट्र केलं. त्याची आता फळं आपण भोगतो आहोत सत्ता. त्यांचे परागंदा बिचारी हसीना इथेच आहे, आपल्याकडेच आहे. त्यानंतर 1971, त्यानंतर 1999ला कारगिल युद्ध झालं. आता आपल्या म्हणण्यानुसार हे ऑपरेशन 65चं युद्धही पाकिस्ताननी आपल्यावर लादलं, आपण काही त्यांची खोड काढली नव्हती, त्यांनी आपली खोड काढली. आणि कारगिल युद्धाबाबत पण आपला असा दावा आहे की आपण नाही ते युद्ध केलं, त्यांनी केलं, what ever it is. पण आत्तापर्यंत युद्ध असं म्हणता येईल असं 47चं धरलं तर, नाही तर 65 आणि 71 आणि 99 ही तीन युद्ध झाली. आणि आता 18 सप्टेंबरला 2016ला उरीला त्यांनी अटॅक केला. तोही अटॅक त्यांनी केला आणि त्याच्या बदल्यात आपण सर्जिकल स्ट्राईक म्हणून त्यांचे एक जे प्रशिक्षण केंद्र होतं ते उद्ध्वस्त केलं. पुलवामा अटॅक 2019चा, त्या 14 फेब्रुवारीचा, त्यावेळेला आपण काय केलं होतं, ते असंच एअरबेस त्यांचा जो होता, म्हणजे प्रशिक्षणाचंच होतं ते, ते उडवलं होतं आपण. त्यांनी तर म्हटलं असं काही नव्हतंच तिथे, पण आपण दाखवलं होतं ते की उडवलं म्हणून. हे असं युद्ध असं 71 आणि 65च आहे आत्तापर्यंत भारताच्या इतिहासामध्ये युद्ध म्हणता येईल असं. पण या दोन्ही युद्धांचं वैशिष्ट्य की 65 आणि 71मध्ये विमानं आलेत मुंबईवर, विमानं फिरत आहेत देशभर, एकमेकांच्या बॉम्ब हल्ले होत आहेत वगैरे, असं काहीच नाही झालं. हे पायदळांचंच युद्ध झालं, पायदळाच्या पलीकडे गेलं नाही. आता मला त्या अधिकाऱ्यांनी कळवलं आहे, ते म्हणाले किती चीप लोक आहात तुम्ही सगळे मीडियावाले, काय सांगताय युद्ध होईल युद्ध होईल, आणि आता काय ती विमानं सजलीत म्हणजे काय कराची, इस्लामाबाद आणि लाहोर सगळ्यावर बॉम्ब वर्षाव, खताम, पाकिस्तानी एरियामध्ये सैन्य घुसून घुसून पाक व्यक्त काश्मीर मुक्त करणार वगैरे. तर त्यांनी सांगितलं की आता 27 पर्यटक ज्या पद्धतीने मारले त्यांनी, ते जगामधलं अमानुष कृत्य आहे आणि हिंदू आहेत म्हणून मारले त्यांना, हे आणखीन परत त्यातला एक वेगळा अँगल आहे त्याला, हे हिंदुस्थान विरुद्ध पाकिस्तान असं आहे. आता त्याच्यामध्ये त्यांनी निदर्शन, मी माझ्यातलं याच्यातलं माझं काही नाही आहे बरं का, हे त्यांनी जे डिक्टेट केलं ना ते मी तुम्हाला वाचून दाखवतो आहे. त्यांनी नाव सांगितलं असतं तर तुम्ही म्हणाला अरे एवढा मोठा माणूस आहे मग तो का नाही नाव पुढे करत आहे. त्यांचे काहीतरी अडचणी असतात, मला वाटतं ते सल्लागार आहेत कुठेतरी, प्रोटोकॉल असतो, ते सल्लागार आहेत ते अजूनही कुठेतरी सरकारी ह्याच्यात. तर आता आपण युद्ध केव्हा होण्याची शक्यता, आता 27 लोकांचा मृत्यू झालेला आहे, सबंध देश हळहळतोय, सबंध देश असा संतप्त आहे, प्रक्षुब्ध आहे. पण लोक प्रक्षुब्ध झाले म्हणून सरकार खरंच युद्ध करतं का? आता 65 71चा अपवाद सोडला आणि हे जे दोन 2019 आणि 2016 हे दोन आणखीन युद्ध नाहीच आहे ते रे, ते सर्जिकल स्ट्राईक म्हणजे करून जाऊन हे केलेलं आहे. 1985 साली कनिष्कमध्ये विमानात बॉम्बस्फोट झाला आणि 329 लोक मेले. ते होते खलिस्तानी अतिरेकी, पण पाकिस्तानच्या मदतीने. तर आपण काही त्यावेळेला युद्ध केलं नाही. हे मला त्या अधिकाऱ्यांनी कळवलं की तुम्ही म्हणताय ना आता हे 27 मेले देशामध्ये, जगभरामध्ये देशामध्ये भयंकर प्रक्षोभ आहे की सरकारला झक मारत युद्ध करावं लागेल. तर ते म्हणाले की मी लिहून दिलं आहे, त्यांनी मला डिक्टेट केलं आहे सगळं, 329 मेले ह्याच्यामध्ये कनिष्क, नाही केलं आपण युद्ध. त्यानंतर 93 साली बॉम्बस्फोट मालिका झाली मुंबईमध्ये, 12 मार्च 1993. त्यात 257 लोक मेले आणि 1400हून अधिक जखमी झाले. तोही परत दाऊद इब्राहिम आणि भारतातला एक नेता यांचं डी कंपनी, ISI वगैरे असं ते होतं. आणि नाही, त्याच्यामध्येही आपण म्हणजे ती एक हे होती आपल्याला की आपण युद्ध करू शकलो असतो पाकिस्तानशी त्या बॉम्बस्फोटानंतर, पण आपण काही युद्ध केलं नाही. आता त्यावेळेला यांचं सरकार होतं. दुसरी गोष्ट अशी की 1996ला लजपत नगरमध्ये दिल्लीला बॉम्बस्फोट झाले, ते परत अतिरेक्यांनी केले, 13 माणसं मेली. आपण काही हे केलं नाही. त्याची जबाबदारी जम्मू काश्मीर इस्लामिक फ्रंटने घेतली होती. 1998ला, 14 फेब्रुवारी 1998ला कोइंबतूरला बॉम्बस्फोट झाला. त्याच्यामध्ये 58 माणसं मेली आणि इस्लामी अतिरेकी संघटना अल उम्माह त्यांनी त्याची जबाबदारी घेतली. आपण काही युद्ध केलं नाही पाकिस्तानशी. हे ते सांगतायत हा मला. मी त्यांना म्हटलं ना की आता युद्ध होणार, बघा ना हिंदी चॅनल काय सांगतायत की आता विमानं गिरट्या घालायला लागले आहेत, आता बॉम्बचे हे तयार झाले आहेत, आपलं नौकादल इतकं आहे, आपलं हे इतकं आहे. आता त्यांनी तर म्हटलंच आहे की जन्मानुजन्म याद राहील, म्हणजे युद्धच होणार. सर्जिकल स्ट्राईक हा छोटासा होता, एक तळ होता, तो जाऊन उद्ध्वस्त केला. हमास आणि इस्रायलचं युद्ध हे युद्ध आहे, लेबॉनॉनमधलं युद्ध हे युद्ध आहे, ती युद्ध आहेत. किंवा युक्रेन रशिया हे युद्ध आहे, राष्ट्रसंबंध त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. असं एक जाऊन सर्जिकल स्ट्राईक म्हणजे युद्ध नाही, that's not a war, हे ते मला सांगतायत. आणि आपल्याला युद्धाची संधी केव्हा केव्हा होती, किती माणसं मेली तरी आपण युद्ध नाही केलेलं, याचा ते इतिहास मला सांगतायत, डिक्टेट करतायत त्यांनी. त्यानंतर 2001 साली तर संसदेवर हल्ला झाला, 13 डिसेंबर 2001, 9 सुरक्षा रक्षक मारले संसदेचे आणि 5 अतिरेकी मेले. आणि जैश ए मोहम्मद लष्करी तोयबानी त्याची जबाबदारी घेतली. आपण युद्ध केलं का? नाही केलं. वाजपेयी होते त्यावेळेला. 25 ऑगस्ट 2003ला झवेरी बाजार आणि गेटवे ऑफ इंडियाला बॉम्बस्फोट झाले, 52 लोक मेले, प्रॉमिनंट सिटीत. आपण युद्ध केलं का? लष्कर ए तोयबा, इंडियन मुजाहिदीन हे सगळे पाकिस्तानी पिल्लं होती. केलं का युद्ध? नाही केलं. त्यानंतर 2005ला दिवाळीपूर्वी दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झाले, असेच अतिरेकी. हे काय अतिरेक्यांनी असं मशीन घेऊन मारलं काय आणि बॉम्बस्फोट करून मारलं काय? शेवटी इंडियन मराठी भारतीय माणसं मेली ना, आपली निरपराध माणसं मेली हो. तर आपण केलं काय त्यावेळेला? युद्ध नाही केलं आपण त्यावेळेला. बरं, ही सगळी वेगवेगळी सरकार वाजपेयींपासून काँग्रेसपासून झाली सगळी. दिल्ली 2005ला 29 ऑक्टोबरला दिवाळीपूर्वी दिल्लीत बॉम्बस्फोट झाला, 62 लोक मेले. ऑफिशियली लष्कर ए तोयबानी सांगितलं आम्ही केलं, आता जसं आणखीन एका संस्थेने घेतलं आहे तसं. त्यानंतर 2006ला वाराणसीमध्ये, 7 मार्च 2006ला वाराणसीमध्ये बॉम्बस्फोट झाले, 28 माणसं मेली. लष्कर ए तोयबाने सांगितलं आम्ही केलेत. आता मशीन गनी गोळ्या घालणं काय बॉम्बस्फोट एक काय, पण आपण युद्ध केलं का तेव्हा? नाही केलं.
मुंबई लोकलमध्ये 7/11/2006 साली बॉम्बस्फोट झाला, 11 जुलै 2006ला. त्याच्यामध्ये आपण युद्ध केलं का? नाही केलं. पण माणसं किती मेली माहिती आहे का बॉम्बस्फोटात? त्या 209 मुंबईकर मेले आणि 700हून अधिक जखमी झाले. युद्ध झालं का? आता आपण काय म्हणतोय की हे 27 पर्यटक मारले गेलेत आणि पेपर असं म्हणजे चॅनल असं दाखवतात की आता झालं युद्ध, झालं युद्ध, तो होईल का? तर त्या लष्करी अधिकाऱ्यांनी मला, आता निवृत्त आहेत ते, त्यांनी मला उदाहरण दिली आहे की खरंच आपण युद्ध करतो का आणि 27 करता करणार आहोत का, का परत सर्जिकल स्ट्राईकसारखं असं काय म्हणतात त्याला, ठार मारण्याच्या ऐवजी पोटात बुक्के मारणं किंवा कुठेतरी कानशिलात मारणं, काहीतरी हे करणं किंवा असं, म्हणजे त्यांनी मशीन गन वापरले, आपण कुठेतरी अशी एवढीशी जखम केली सर्जिकल स्ट्राईकसारखं, एवढ्यापुरतंच राहणार आहे. आता त्याचंही कौतुक करावंच लागणार आपल्याला, आपण देशभक्त आहोत त्यामुळे. त्यानंतर हां, 11 जुलै 209 मृत्यू. 18 फेब्रुवारी समझोता एक्सप्रेस 2007, 18 फेब्रुवारी 68 लोक मेले. आता याच्यात एकच आहे की ते सगळे पाकिस्तानी होते, कारण समझोता एक्सप्रेसमधून ते चालले होते पाकिस्तानमध्ये, ते मेले. 2008ला जयपूरला बॉम्बस्फोट झाला, 13 मे 2008ला 63 लोक मेले. ते मला परत परत नाही बोलत होते, मी लिहून घेत होतो टाईप करून. ते म्हणाले की अनिलजी, 27 माणसं गेलेत आता, ह्या तुमच्या चॅनलवाल्यांनी जो एक निर्माण केला आहे सगळा की आता भारत पाक युद्ध आणि मग हेच ते, तर ते म्हणजे 13 मे 8ला जयपूरला बॉम्बस्फोट झाला. दरवेळी काय मशीन गननीच मारतात हे असं नाही, बॉम्बस्फोट त्याच्यापेक्षा भयानक असतो. त्या बॉम्बस्फोटाबाबत कुठे युद्ध केली आहेत आपण? 13 मे 2000 63 माणसं मारली इंडियन मुजाहिदीन, आपण युद्ध केलं नाही. 2008 अहमदाबाद बॉम्बस्फोट, 26 जुलै 2008, 56 माणसं मेली, परत इंडियन मुजाहिदीन, आपण युद्ध केलं का? नाही केलं. 13 सप्टेंबर 2008 30 मृत्यू, दिल्ली स्फोट, इंडियन मुजाहिदीन. 2008 26/11, 26 ते 29 नोव्हेंबर 3 दिवस चालला तो हल्ला 26/11चा, 166 लोक मारली गेली, 300 जखमी झाली. आणि जगात भारताची काय नामुष्की झाली आपल्याला माहिती आहे की ताज आणि हे आणि ते याला पण त्यांनी हे केलं होतं. आपण युद्ध केलं का तेव्हा? नाही केलं. त्यानंतर किती ठिकाणी आले, हां बरं, 2003 तो संसदेचा झाला. त्यानंतर मुंबई झवेरी बाजार झाला. आपण पुढे आलो होतो इकडे. मुंबई ट्रेकल स्फोट तो सांगितला, समझोता सांगितला, जयपूर बॉम्बस्फोट सांगितला, अहमदाबाद झालं, दिल्ली झालं, 26/11 झालं, 26 ते 29 नोव्हेंबर झालं ते. आणि पाकिस्तान स्थित आपण ते कसाबला पकडल्यामुळे ते पाकिस्तान आहे हे तर सिद्ध केलं आपण.
तर तेव्हाही काय आपण युद्ध केलं नाही. जर्मन बेकरी स्फोट 13 फेब्रुवारी 2010, 17 मृत्यू, आपण काही युद्ध केलं नाही. 7 फेब्रुवारी दिल्ली उच्च न्यायालयात स्फोट. त्यांनी पण स्फोट कुठे कुठे केले, ते मशीन गन घेऊन मारण्या इतकंच प्रकरण आहे सिरियस. 15 मृत्यू झाले. हरकत उल जिहाद अल इस्लामी नावात त्यांनी जबाबदारी घेतली. हैदराबाद दिलसुख नगर स्फोट 21 फेब्रुवारी 2013, 18 मृत्यू, इंडियन मुजाहिदीन. 2020 जम्मू एअरफोर्स स्टेशनवर ड्रोन हल्ला केला. युद्ध झालं का? नाही झाला. हे एवढे हे आहेत. आणि आता पुलवामा 14 फेब्रुवारी 2019 रोजी जम्मू काश्मीरच्या पुलवामा जिल्ह्यात CRPF जवानांवर झालेल्या दहशती हल्ल्यात 40 जवान शहीद झाले. या हल्ल्याची जबाबदारी जैश ए मोहम्मद या पाकिस्तान स्थित गटाने घेतली. या हल्ल्यानंतर भारत सरकारने पाकिस्तानवरील दबाव वाढवला. 26 फेब्रुवारी 2019 रोजी भारताने बालाकोट येथील जैश ए मोहम्मदच्या दहशतवादी शिबिरावर हल्ला केला. ते मला परत सांगत होते, अनिल तुम्ही सांगा लोकांना, हे युद्ध युद्ध करताय तसं नाही होणार आहे. तेव्हा पण आपण त्या शिबिरापुरता मर्यादित असा एक फक्त स्ट्राईक केला होता. बालाकोट हल्ला 26 फेब्रुवारी 2000, भारताने मिराज 2000 या जेट विमान वापरून पाकिस्तानच्या बालाकोट येथील दहशतवादी शिबिरावर हवाई हल्ला केला. या प्रक्षण हल्ल्यादरम्यान दहशतवादी प्रेक्षण केंद्रावर 100हून अधिक दहशतवादी मारले. That's good. म्हणजे 100 लोक मारले आपण त्यांचे, नाहीतर युद्ध तर नाहीच झालं, पण बाकी हे नाही. नंतर हा हल्ला पाकिस्तानचा, पाकिस्ताननी F-16 jet विमानाने प्रतिकार केला आपला आणि सैन्याच्या बेसवर केला, पण आपण तो परतवून लावला. पाकिस्तानच्या विमानाने केलं. त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला ते आठवत असेल, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. तर विंग कमांडर अभिनंदन वर्धमान यांनी पाकिस्तानचं F-16 विमान पाडलं आणि ते पाकिस्तानी विमान पडलं, त्याचं काही हे नाही, पण भारतीय विमान देखील ते अभिनंदनचं पडलं आणि त्यांना जिवंत पकडलं आणि त्यांना पाकिस्तानमध्ये नेलं आणि भारतीय विमानाने F-16 विमान पाडलं होतं. पाकिस्तानी ह्याच्यामध्ये अभिनंदन यांना भारताने हे केलं, दबाव आणला आणि सोडवून घेतलं. आता 1971 नंतर भारता पाकिस्तानमध्ये हवाई संघर्ष आणि हवाई हल्ले केले आणि नुकसान झालं असा काही प्रकार नाही आहे हवाई हल्ल्यांमधून. आंतरराष्ट्रीय कूटनीती केली वगैरे वगैरे. पण हां, त्यांनी निष्कर्ष सांगितला की हा म्हणे लिहून घे की दोन्ही देशांनी एकमेकावर मोठे युद्ध फक्त हे 65-71 जर वगळलं तर हे अशी 150-200 माणसं मारली गेली, 300 माणसं मारली गेली, पर्यटकही मारले गेलेत वेळोवेळी. आपल्या याच्यावर पण हल्ला झाला होता, मंदिरावर गुजरातमध्ये वगैरे, तर तसं काही नाही. ते सगळं इतिहास मला डिक्टेट केला आहे, तर खूप आहेत. तर त्यांचं म्हणणं होतं की असे भारताचं धोरण जे आहे ते असं प्रचंड मोठ्या प्रमाणावर युद्ध वगैरे करावं असं नाही आहे. आणि याही वेळेला जरी राज ठाकरे म्हणाले की 10 पिढ्या लक्षात राहील असं काहीतरी करा, तर ते त्यांना मारणार. आता त्याच्यामध्येही परत एक गोंधळ त्यांनी मला सांगितला, तो योग्य आहे की नाही ते तुम्ही ठरवा, मला काही कळत नाही त्यातलं. त्याने असं सांगितलं की आज ते जे दोन आतंकवादी आहेत त्यांची नावं आता त्यांनी पाठवली, तर परत मला ते कुठे कुठे इकडे तिकडे गेले ते शोधायला लागेल. इथे सगळीकडे एकत्र घेतलं होतं, कुठे ह्याच्यात आहे मला वाटतं. एक मिनिट, एक मिनिट प्लीज. अरे ते काय ह्याच्यावर टाकलं आहे का, एअरप्लेन मोडवर आहे? हां, ही दोन नावं ते अतिरेकी आहेत त्यांची, पहलगामजवळच त्यांना हे केलं, घरं उडवली त्यांची आज.
एक मिनिट, नावच सांग. आदिल हुसेन ठोकर आणि सईद आदिल हुसेन शहा.
आदिल हुसेन ठोकेर
ठोकेर आणि सय्यद आदिल हुसेन शाह.
सय्यद आदिल हुसेन शहा या दोघांची घरं आज सकाळी त्यांनी ह्यांनी उडवली. तर ते आमचे जे लष्करी मित्र आहेत त्यांचं म्हणणं असं होतं की त्यांची घरं उडवली. याच्यातून दोन गोष्टी आपल्याला गैरसोयीच्या जाहीर झाल्या. एक म्हणजे स्थानिक काश्मीरी लोक ते दोन दहशतवादी ज्यांनी हे केलं ते आहेत असं आपण मान्य केलं एक प्रकारे. त्यांची घरं उडवली म्हणजे त्यांचं लोकेशन पण पहलगामच आहे हे पण मान्य केलं. ते म्हणाले की याच्यामध्ये पाकिस्तानच्या विरुद्ध आपण सगळं हे सगळं करत असताना आपण हे सिद्ध करण्यावर जसं कसाबला पकडून आपण साध्य केलं, ते कसाब पकडलं गेलं नसतं तर ते तर हिंदू दहशतवाद्यांवर ढकलायला तयार झाले होते खरंच. आणि सुशील कुमार शिंदे गृहमंत्री असताना त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी तर हिंदू दहशतवादाचा मुद्दा मांडला होता, यांनी पण मांडला असता केव्हा. पण ह्या ह्याच्यामध्ये आपण हे त्यांचं म्हणणं असं होतं, ते आमचे मित्र आहेत त्यांचं, की आपण ते भारतीय आहेत हे घरावर टाकून परत त्याची जाहिरात केली बरोबर नाही. आपण त्यांच्याकडे पाकिस्तानची I card वगैरे समजा पकडले, मारले त्यांना, अजून तर त्यांना मारलं नाही, घर उडवलं. त्यात पण ते वैतागून म्हणाले की अहो ती घरं बघितलीत का त्यांची, कुठेतरी एखाद्या खेडेगावामध्ये असं पडकं धडकं घर असतं तशी ती दोन घरं आहेत त्या दोघा अतिरेक्यांची, ती उडवली. आणि त्याच्यामध्ये पण मराठी चॅनल तर सांगत होते की लष्करी पथकं आपली बाहेर पडली, त्यांना संशय आला की आतमध्ये काहीतरी टाईम बॉम्ब आहे का किंवा बॉम्ब आहे का काय, म्हणून ते बाहेर आले आणि मग आपोआप स्फोट झाला. हिंदीवाले आधीही सांगत होते की आपणच ती उडवली, पण नंतर इंडिया टीव्हीने त्यांचं व्हर्जन बदललं. ते म्हणाले की नाही नाही, आपण नाही उडवली, एक तर आपोआप उडवलं, दुसरं आपण उडवलं. म्हणजे काय हा गोंधळ? तर त्या आमच्या मित्रांचं म्हणणं असं होतं की तुम्ही पाकिस्तानी I card वगैरे टाकून तिथे पाकिस्तानी साहित्य सापडलं वगैरे करून घरच उडवली ना, अजून ती माणसं तर उडवलीच नाही आहेत, ते पण आपल्याला एक दोन दिवसात कळतं, तर ती भारतीय नाही आहेत असं दाखवायला पाहिजे होतं. म्हणजे हे पाकिस्तानच्या विरुद्धचं आपलं रोथरिक आहे सगळं, जे आपण आता गर्जना करतो सगळ्या, ते पाकिस्तान विरुद्ध करतोय, तर मग तेही दहशतवादी पाकिस्तानी होते असं सिद्ध होणं आवश्यक होतं. हे काय झालं, हे काश्मीरी आहेत, भले पाकिस्तानमध्ये ट्रेनिंग घेतलेले असते पण लोकल आहेत. म्हणून मग पाकिस्तान आता काय लाईन चालवतोय की IB, त्यानंतर हे नेव्ही वगैरेचे ऑफिसर त्यांच्या फॅमिली सकट तिथे आले होते, त्यांच्यावर लोकल मिलिटंट्सनी, लोकल जे हे होते त्यांनी हल्ला केला, आमचा काही संबंध नाही पाकिस्तानचा, असं ते म्हणतायत. आणि काही का होईना पाकिस्तानी सिद्ध करण्यात आपला इंटरेस्ट होता असं आमच्या मित्रांना वाटतंय. आता झालं हे एवढं सगळं सांगितलं आहे, तर भारत पाकिस्तान युद्ध होण्याची शक्यता त्यांना अजिबात वाटत नाही आहे. तुम्हाला वाटते? आता त्यांचं सगळं हे ऐकल्यानंतर मी बघितलं की 100, 200, 500 माणसं मेली तरी काय आपण युद्ध नाही केलेलं. हे सर्जिकल स्ट्राईक नावाचे प्रकार केलेत, आपल्या मीडियाने त्याची पाठ थोपटली पाहिजे, आपलं कर्तव्य आहे ते, आपलं कर्तव्य आहे. पण असं युद्ध आपण केलेलं नाही आणि 200-200, 250 माणसं जाऊन बॉम्बस्फोट होऊन हे होऊन सुद्धा आपण युद्ध नाही केलं भारत पाकिस्तानशी. आता का केलं नाही हा त्यांनी सांगितले आहेत काही मुद्दे, ते नंतर घेऊ आपण. पण भारत पाकिस्तान युद्ध होईल का, युद्ध होईल का या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं आहे मला नाही. काय होतं ते आपण बघू. मी स्वतःची कॉमेंट याच्यात काही करत नाही. धन्यवाद.